मुरगाव नगरसेवकांनी प्रस्तावित फॉर्म्युला चार शर्यतीला तीव्र विरोध दर्शविला आहे. या कार्यक्रमाबाबत स्थानिक नागरिकांनाही माहिती देण्यात आलेली नाही, तसेच त्यांच्या मतांची दखल घेतलेली नाही, असे नगरसेवकांचे म्हणणे आहे. बारा ते चौदा मीटर रस्त्यांची आवश्यकता असताना मुरगावातील रस्ते केवळ सहा मीटर रुंद आहेत. यामुळे गंभीर सुरक्षेचा प्रश्न निर्माण झाला आहे. नगरपालिका, उपजिल्हाधिकारी किंवा मामलातदार कार्यालयातून कोणतीही परवानगी न घेता तयारी सुरू असल्याचे उघड झाले असून, या विरोधात नागरिकांच्या आक्षेपांसह निवेदन संबंधित विभागांना तसेच मुख्यमंत्री यांनाही देण्यात आले आहे.
नमस्कार. आमी सगळे मुरमुगांव म्युनिसिपल कावन्सिलाचे कावन्सिलर्स जे मुरमुगांव वाठारान रावतात, आमी आयज एक जाल्या कित्याक की आमी जो फॉर्मुला फोर आसा ताका सगळीं जाणां अपोज करता. कित्या खातीर काय म्हटल्यार जाल्यार आमचे जे रेजिडंट्स आसा पळय लोकल, तांकां कॉन्फिडन्सान घेतलेले ना आनी कॉन्फिडन्सान घेयनासतना हो Mormugao Circuit Race twenty twenty five हांगासर ह्या वाठारान जो नोव्हेंबर एक आनी दोन तारखेक जावपाचो आसा, त्या विशयी लोकां मदीं एक खळबळ चल्लेली आसा, कित्याक की तांकां खबर ना की कितें तें फॉर्मुला फोर. आनी हो फॉर्मुला फोर आमकांय खबर ना की सारकें हे कितें करतात ते. ह्या वाठारान तुमी आतां पळयतात की स मिटराचो रस्तो आसा आनी आमकां जितले आमचे पर्सनल नॉलेजा प्रमाणे आमकां अशें दिसता की त्या असल्या टायप रेसिंगाक एक बारा ते चवदा मिटर रस्त्याची गरज आसा आनी ह्या स मिटर रस्त्याचेर तो आतां इतलो व्हडलो फॉर्मुला फोर कसो जावपाचो आसा तो आमकां खंय तरी आमकां मातसो डावट आसा जो सगळ्या रवाशांच्या मनान आसा. म्हणटकूच हो डावट घेवन तेंच्यांनी जेन्ना आमकां कॉन्टेक्ट केले आनी आमकां विचारपाक लागले तेन्ना आमी जेन्ना फायंड आवट करपाक गेले न्ही, तेन्ना आमकां कळ्ळें की खरेंच हांगासर वितावट परमिशन्स आनी लोकल म्युनिसिपॅलिटी कॉन्फिडन्सान घेयनासतना किंवा डेप्युटी कलेक्टराक किंवा मामलेदाराक हेचेर इन्फॉर्मेशनूच ना. म्हणटकूच आमी आमचें रिप्रेझेंटेशन जें आसा, आमचे जे ऑब्जेक्शन्स आसा जे आमकां लोकलां कडल्यान मेळ्ळे ते सगळे ऑब्जेक्शन्स आमी बऱ्या तरेन एक मेमोरेंडमान मांडून सगळ्या डिपार्टमेंटांनी आमी फॉरवर्ड केल्ले आसा. आमी सीएमाक सुद्दां कॉपी एक दितले, तशेंच आमच्या पार्टी ऑफिसानूय दितले. डेप्युटी कलेक्टराक, मामलेदाराक ऑलरेडी आमी फर्निश केल्लेले आसा. म्हणटकूच आमकां हे जे ऑब्जेक्शन्स आमचे आसा ते खंय तरी लोकांनी आयकपाक जाय, अथॉरिटीन तेंचेर काम करपाक जाय हो विचार आमकां दिसता. आनी खंय तरी आमच्या लोकल सगळे भावंडां आसा तांकांय खंय तरी म्हत्व दिवन तांचेय कितें आसा डावट्स ते क्लियर करपाची गरज आसा.
सगळ्यांक दसऱ्याची शुभेच्छा दिता, मुख्य मुरगांवच्या लोकांक शुभेच्छा दिता. आयज आयज दसरो. हांव हांगा आयज येयला एकूच गोश्टीक लागून की फॉर्म्युला फोर म्हणटा पळय, ही रेस मुरमुगांव कॉन्स्टिट्युन्सीन जावपाची आसा. आमी ह्या एरियेन तर ह्यो कसोच फिजिबल ना. हांगा जो रोड आहा पळय, पांच स मिटर रोड आसा, ह्या रोडान ह्यो फिजिबल ना. सो म्हाजे हांवें काल एक डेप्युटी कलेक्टराक, मामलेदाराक आनी चीफ ऑफिसराक की हे हांगासर फिजिबल ना आनी तेंच्यांनी पयलीं म्हणल्यार कसलीच परमिशन ही घेतलेली ना मुन्सिपालिटीची. सो म्हाका दिसता म्हाजे हेजेर विरोध आसा. बोगद्यार ह्या एरियेनसून I T I कडून तो वचपाक सोदता. हांव मुख्यमंत्र्या कडेन रिक्वेस्ट करता की ह्यो हांगासर कॅन्सल करचो आनी आनी खंयसर व्हरचो, आमकां कांय ना. ह्या पांच स मिटराचो रोड आहा, समज ती फोर इंटू फॉर्म्युला फोर लोकांच्या घरांनी पावली, देवळांनी पावले, कोण रिस्पॉन्सिबिलिटी घेतलो? जाल्यार म्हाका सीएमाक रिक्वेस्ट करपाची दिसता की हे तूं लक्ष घालचें आनी हे फॉर्म्युला फोर मुरगांव मतदारसंघान तेका जाय थंयसर तेणें व्हरचें, म्हाका कांय प्रॉब्लम ना. की हे हांगा बोगद्या एरियान हे प्रॉब्लम जाता मुरगांव लोकांक. बोगद्याकारांचो कसलो राग आमदाराक आसा हे म्हाका खबर ना. बोगद्यार कितलेशे दीस जाले उदकाचो इशू चालू आहा, पूण कोणाक पडलेलो ना. सो म्हाका रिक्वेस्ट मुख्यमंत्र्याक करपाची आसा की ह्यो फॉर्म्युला फोर म्हणटा तो बोगद्यार तेणें कॅन्सल करचो आनी खंयच्याय मतदारसंघान व्हरचो, म्हाका कांयच प्रॉब्लम ना. देव बरें करूं.
च्यो शुभेच्छा. सांगपाचें म्हणल्यार हांगा फॉर्म्युला फॉर्म्युला फोर हा, फॉर्म्युला फोर हो इव्हेंट खूब बरो, खूब तेजे इंटरनॅशनल हें जाला. पूण फॉर्म्युला फोर येवच्या पयलीं फॉर्म्युला फोर एग्जॅक्ट कितें आतां कोणाकूच एक्चुअली खबर ना. आतां हांगा कितें जाला, फॉर्म्युला फोर फॉर्म्युला फोर म्हणून हांगा आतां तूं तर फाटल्यान म्हाज्या फाटल्यान जर पळयलें जाल्यार व्हडले व्हडली मशिनरी सेवन टू एट व्हडले व्हडले पोकलीन ओन्ली डिस्ट्रक्टीव एक्सकेवेशन करता आनी एक्चुअली कितें करता हें कोणाकूच कोणाकूच खबर ना. आतां येवन आतां काल तेंच्यांनी मारुती आमच्या जेटीर मारुती देवळा हाडून सॉयल थंय एक्सकेवेट करता आनी फूल लँड फिलींग करता. आतां म्हाका एक सांग, जेन्ना लँड फिलींग करता, जे नॅचरल उदकाक वचपाचो रोड आसता ताका वाट आसता ती सगळी बंद केली. आनी जेन्ना चड पावस आयलो, पावस येवन फ्लड जाल्ले आमचे देवळांतल्यान सगळे आमचे रेसिडेंट घरा बिरा थंयच्यान उदक येयलें, हेका रिस्पॉन्सिबल कोण? सो हेंच्यांनी पयलीं म्हटल्यार हेंच्यांनी जे करता पळय ते लोकल लोकांक पयलीं कॉन्फिडन्स घेवंक जाय. लोकल आमी रिप्रेझेंटेटिव्ह आहा तेंकां तेंकां सांगपाचें कितें एग्जॅक्ट तुमी कितें रोड प्लॅन मॅप म्हणजे कांयच ना, सगळें झिरो आहा. आनी आमचो एक्टिविस्ट भाव हेजेर खूब उलयला, बट कितें करपाचें तेजें एटलिस्ट तो ना आमी ताका अशें सपोर्ट सपोर्ट करतले कित्याक जे लोकांक जे नाका ते आमकांय नाका, आमी लोकां वांगडा. आतां हो रोडांतल्यान वयता हांगा स्कुलाची भुरगीं आहा, संजय स्कूल आहा, त्या वटेन बोगदा स्कूल आहा, फुडें आमची मोसंडी आहा. फाल्यां हेजो हेंचे कितें जर इन्सिडंट जाले आनी जाल्यार कोण रिस्पॉन्सिबल, कोण रिस्पॉन्सिबिलिटी घेता? सो हेजे हेजे खातीर हेंच्यांनी एक तरी येवन हांव काल आमचे आमचे चेअरपर्सन उलयला, बाबा तुका एज अ लोकल बॉडी म्हण तुका कितें इंटिमेशन, तेणें आपल्याक काय ना काय ना म्हण सांगलें. सो कितें तरी हेंचे परमिशन आसूंक जाय न्हू. काल येयले आनी फक्त वयल्यान येयला वयल्यान येयला म्हण सांगून फक्त व्हडले व्हडले मशिनरी काडून एक्सकेवेशन करप. सो हेजे हेजे कितें तरी तेंच्यांनी कॉन्क्रीट सांगपाचें एक्चुअली जाल्यार कितें तुमी करतात एक्झॅक्ट लोकल लोकांक घेया, लोक सगळे पॅनिकान घालनाका.
सो हेजे हांव कितें म्हणटा, हेजे कितें तरी डिसिजन जावचें आनी हेंच्यांनी लोकल रिप्रेझेंटेटिव्ह ह्या मुन्सिपालिटीक तुमी कितें ते तुमचो कितें करपाचो रोड प्लॅन आहा तो सांगपाचो.
सगळ्यांक शुभेच्छा. आयज हो व्हिडिओ काडपाचो मेन रिजन म्हणल्यार Formula four Formula four four करून पयर एक एक्टिविस्टान शंकरबाब पणजीन एक पायप फोडला, तो व्हिडिओ तुमकां काडलेलो. तो तो बाबडो बोब मारता सगल्यांक. लोकांक एक्चुली भितुरल्यान कांय पडलें ना, लोक मरे भिता एमएलए एमएलएचे हेका भिता, एमएलए कितें म्हणीत काय म्हणून. ते तेचे ते पर्सनल प्रॉब्लम कितें आसूं, खंय सत्ता आहा ते लोक आसा एक्चुली सगळे. पूण म्हाका अशें दिसता Formula four one of the best event. आमचो हो बोगदा सुद्दां वर्ल्ड मॅपार येता आसलो, पूण तो हांगा फिजिबल ना न्हू. हांगा करनाका तूं बाबा, दोतोराक सांगपाक सोदता हांव सीएमाक आमच्या. आनी वर गोंयान भरपूर जागो आहा बरो, पूण हांगा तूं येवन पयलीं पळय तरी. सीएम तुका सांगता, पळय हांगा हांगा हो जावपाक शकता फॉर्म्युला फोर. हांव गुगल करतालो दोन दिसान तेच करता, पूण हांगा फिजिबल ना तो. तेका काय पांच पांच धा धा मिटर रस्ते जाय, खंयचे करतले तुमी एक वर्स एक म्हयन्यान वता? लोकांची घरां आहा, बल्यो बाबा सांगलेले म्हणजे लोकांची पार्किंग थंयच आहा सगळी रस्त्यार. तुमी खंय दवरपाची ती गाडी आतां पंदरा वीस दीस? लोकांक तुमी स्वता जाले हेजे त्रास करून. एकूच रिक्वेस्ट, हो फॉर्म्युला फोर हांगाच्यान बाबा खंय शिफ्ट करा, हांगा नाका, मुरगांवान नाका तो. मुरगांवान तो जावपा सारको ना म्हाका म्हाका जाल्यार अशें दिसता.
आय आयचे आय आयचे जे आमी हांगासर जमल्या ते एकूच कारणाक लागून जी मुरगांवान फॉर्म्युला वन ही रेसींग ह्या कार जावपाची आहा. तेका लागून आमकां दिसता की ही मुरगांवान जाता ती फिजिबल ना. गव्हर्मेंटान हेच्यार बऱ्या भशेन विचार करपाचो आनी कितें तें करपाचें. कारण कितें, हे रोड नॅरो आहा, सगळे रोड नॅरो आहा, सायडीन घरां आहा आनी तेंची रेसींग स्पीड आसता ते almost two hundred kilometre per hour आसता आनी आमकां हेंच्यांनी प्रेजेंटेशन प्रेजेंटेशन कोणाक कांय दिवंक ना. दुसरें सांगपाचें म्हटल्यार आमी सगळ्या कडल्यान खबर काडल्या, पुलीस स्टेशना कडल्यान खबर काडल्या, कलेक्टरा कडल्यान खबर काडल्या, चीफ चीफ ऑफिसर नासलो आमकां मुन्सिपालिटीक सुद्दां कितें सांगूंक ना. आमकां कळना हे कितें करपाक सोदता ते. तेका लागून कितें करता ते लोकांच्या भलाक, लोकांक कितें दुखापत जावच्या पयलीं करपाक जाय हे. हेका लागून आमी सांगता की एक कितें तरी प्रेजेंटेशन दिया, लोकांच्या मनान दुबाव वचपाक नाका की बाबा हे जाताले ते आनी आमकां फाल्यां सकाळी म्हारग पडटलें म्हणून. आमी इतलेंच मागता की गव्हर्मेंटा कडेन हे कितें करता ते सगळे कोणाक कॉन्फिडन्सान घेवपान घेवन करपाचें.
सगळ्यांक हॅप्पी दसरा. म्हाका सांगपाचें म्हणल्यार की आयज हांव आयकूंक येता की फॉर्मुला फोर येवपाचो आहा म्हूण मुरमुगांव, आमचे मुरमुगांव कॉन्स्टिट्युएन्सी वार्ड नंबर सिक्सान ते कावन्सिलर आहा आमचो प्रजय मयेकर. सांगपाचें म्हणल्यार फिजिबल ना हें फॉर्मुला फोर, कित्याक हिंग स्कूल आहा, संजय स्कूल आहा, प्लस I T I आहा, प्लस थिंगा देवळां आहाय, दोन देवळां आहाय, प्लस थिंगा मुसुंडी आहा, तिनूय समाजाचे मुसुंडी आहा, हिंदू, मुस्लीम, क्रिस्तांव सगळे समाज. तेन्ना हिंगा फिजिबल ना. लोकूय लोकेलिटी डेन्सली पॉप्युलेटेड एरिया आहा. थिंगा एक्चुली हो फॉर्मुला फोर हिंग फिजिबल ना. रोडूय हिंगा आठ काय स मिटर आहा आनी ते तेका फॉर्मुलाक मातसो कितले मिटर आहा, बारा मिटर, तेरा मिटर रोड लागता. हो फिजिबल आहा काय ना, हांव इतलें सांगूंक सोदता की हो फिजिबल ना. कित्याक आमी हांव सीएमाक एकूच रिक्वेस्ट करूंक सोदता की हो फॉर्मुला फोर तेमीन खूंय व्हरपाचो. इंडस्ट्रियल एरिया स्टेट आहा थिंगा वेर्ना, थिंगाय थिंगा जायते एरिया आहा, थिंगा व्हरून करपाचो. की हिंगा लोकांक हाडून हिंगा फॉर्मुला फोर आपल्या बेनिफिटा हाडपाचो आनी लोकांक त्रासां घालपाचें सारकें न्ही. लोकांक तूं लोकांचें हांव म्हणटा, लोकांक हाडून लोकांक त्रासां कित्याक घालता? लोकांक वचपाची एरिया थिंगा चोयल्यार कार पार्किंग आहा, सगळे कडेन लोकांची कार पार्किंग आसता रस्त्यार, ती खंय वतले ते? आनी हो फॉर्मुला फोर म्हळ्यार एक पंदरा दीस पासून हो रोड बंद आसतलो, तांकां प्रॅक्टीस आसतली आनी मागीर तांकां हें आसतलें, प्रॅक्टीस बी आसतली. बेश्टो हाडून फॉर्मुला फोर करपाक जायना. रोडाचेर तांकां प्रॅक्टीस बी जाय आनी रोड बंद आसतलो आनी लोक खंयच्यान वयतलो? मुसुंडी वचपा आयज काल जाणा पंदरा दीस लोकांक कितें मरना मरना जाल्यार खंय वतली?